कोणत्या मुद्द्यावरून आरोपीस जामीन नाकारता येणार नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आरोपी हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करतो. त्या गुन्ह्याची फिर्याद दाखल झाल्यानंतर आरोपीस अटक केली जाते. माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर आरोपीची पोलीस कस्टडी घेतली जाते. पोलीस कस्टडीची मुदत संपल्यानंतर माननीय न्यायालय मॅजिस्ट्रेट कस्टडीचा आदेश करतात. मॅजिस्ट्रेट कस्टडीचा आदेश झाल्यानंतर आरोपी हे त्या गुन्ह्यातून जामीन मिळावा म्हणून माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करतात. जुन्या भारतीय दंडसंहिता कलम 302, 147, 148, 149, 120 बी व 34 या गुन्ह्याखाली अशीच एक फिर्याद दाखल करण्यात आलेली होती. त्या केसमधील वरील सर्व कलमे ही गंभीर अपराधाची होती. सर्वात गंभीर अपराध असला तरी व आरोपीविरुद्ध व इतर अनेक फौजदारी केसेस प्रलंबित आहेत, केवळ एवढ्या मुद्द्यावरून आरोपीस जामीन नाकारता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने प्रभाकर तेवारी विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार या केसमध्ये 24 जानेवारी 2020 रोजी दिलेला आहे. या केसचा क्रमांक क्रिमिनल अपील नंबर 153/2020 असा आहे. या महत्त्वपूर्ण निकालामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असे म्हटलेले आहे की गुन्हा हा गंभीर आहे, आरोपीविरुद्ध अनेक फौजदारी प्रकरणे प्रलंबित आहेत. असे जरी असले तरी केवळ आरोपीविरुद्ध अनेक फौजदारी केसेस प्रलंबित आहेत या केवळ मुद्द्यावरून आरोपीचा जामीन नाकारता येणार नाही व माननीय उच्च न्यायालयाने आरोपीस केलेला जामीन मंजूर करण्याचा आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलेला आहे. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण कायद्याची माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माहिती आवडत असेल तर लाईक जरूर करा. आपण फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.